रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आस्तान पंचायत समिती गणातील उबाठातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत भव्य पक्षप्रवेश नुकताच खेड भरणे नाका येथे गृहराज्यमंत्री योगेश कदम, शिवसेना उपनेते संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी आस्तान गटातील शिवसैनिकांचा भव्य मेळावा देखील संपन्न झाला. या भव्य मेळाव्यात उबाठा गटातील आस्तान पंचायत समिती गणामधील असंख्य कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकारी यांनी शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी विभाग प्रमुख विश्वासराव कदम, विभाग संघटक संजय यादव गुरुजी, विभाग संपर्क प्रमुख राजू शेठ पाटणे, चाटव शाखा प्रमुख सखाराम कदम, माजी विभाग प्रमुख चंद्रकांत भाऊ कदम, वाडीबीड शाखा प्रमुख काशीनाथ खोत कदम, माळडे उपशाखा प्रमुख श्रीपद चव्हाण, दिनेश चव्हाण, उपसरपंच हुंबरी मनोहर खोत कदम, आंबवली शाखा प्रमुख अनंत यादव, शाखा प्रमुख सुरेशराव मोरे, हुंबरी उपशाखा प्रमुख दिलीपराव कदम, हुंबरी माजी पंचायत समिती व ग्रामपंचायत सदस्य सुषमा कदम, आस्तान ग्रामपंचायत सदस्य सुजाता कदम, तिसंगी शिवाजीनगर शाखा प्रमुख श्यामसुंदर रघुनाथ कदम आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी यावेळेला शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या सहभागातूनच पक्ष मजबूत होतो आणि हेच बळ जनतेसाठी प्रभावीपणे वापरावे अशी साद यावेळेला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शिवसैनिकांना घातली.
बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, मामा सर्वांचे मार्गदर्शक आपले लाडके सन्माननीय रामदासभाई कदम, आज ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित, ज्यांनी आता त्यांच्या शैलीने मनोगत व्यक्त केले आणि शिवसेनेचे उपनेते या दापोली मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजयजी कदम साहेब, अण्णा, शशीभाऊ, आमचे सिकंदरभाई, आमचा मिलिंद असेल, किशोरजी आहेत, सचिनजी, महेंद्रजी, उपस्थित सर्व मान्यवर, आज विश्वासराव कदम यांचा पक्षप्रवेश पार पडतोय आणि त्याकरता उपस्थित त्यांचे सर्व सहकारी, युवा संघ सर्व सहकारी, आमच्या पवारताई आहेत, मस्कर साहेब आहेत, शेखरजी आहेत, आमचे श्रीकांतजी आहेत, आमचा पपिन, त्यांचा चिनकटे साहेब आहेत, सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, अजून नाव अनेक घेण्या, सगळ्यांची नाव घेण्यासारखे, दर्शनपासून सगळीच मंडळी. आज एकंदरीत मला वाटतं ज्यावेळेला संजयजी यांनी निर्णय घेतला की आपण ह्या दापोली मतदारसंघामधील सर्व वादविवाद बाजूला ठेवून, सर्व हेवेदावे बाजूला ठेवून, 90 सालामध्ये जसा रामदासभाईंच्या सोबत खांद्याला खांदा लावून आपण खेड मतदारसंघाचा विकास आपण एकत्र मिळून करत होतो, त्याच पद्धतीने आपण आज पुन्हा एकदा काम करायला आपण सुरुवात करायची हा निर्णय त्यांनी ज्यावेळेला घेतला त्यावेळेला अनेक जणांनी ह्या निर्णयाकडे एक राजकीय निर्णय म्हणून पाहिलं, परंतु आजही संजयजी यांच्या त्या निर्णयाला मी फक्त राजकीय दृष्टिकोनातून पाहत नाही, त्या उलट हा निर्णय त्यांनी घेतल्याच्यामुळे प्रत्येक गावामधला आज वाद संपलेला आहे, प्रत्येक गावामधली आज भांडणं संपलेली आहेत, प्रत्येक गावामधला आज तंटा संपलेला आहे. याचा अर्थ असा होतो की विकास कामं आपण अगोदर ज्या गतीने करत होतो त्यापेक्षा 4 पटीने आता जास्त विकास कामं, जास्त गतीने आता विकास कामं 100% आपण करू शकू. कारण गावामध्ये आता वादविवाद राहिलाच नाही आणि समजा कुठे राहिला असेल एखादा टक्का कुठे तर आता आपण सक्षम आहोत ते हाताळण्यासाठी, आता काय कोणाची अडचण नाही. आता एखादं विकास काम योगेंद्रांनी मंजूर केलं असलं की त्याचा विरोधक थांबवणार किंवा विरोधकांनी मंजूर केलं असलं की योगेंद्र थांबवणार, हा परिणाम शेवटी गावाच्या विकास कामावरती होत होता. आणि म्हणून मला वाटतं आज हा पक्षप्रवेश होत असताना आपण काही वेगळे नाही आहोत. आपण गेले 8 म्हणजे मी तर 2016 पासून दापोली मतदारसंघामध्ये सक्रिय झालोय. त्या अगोदर आपण सर्व रामदासभाईंसोबत आपण अनेक वर्ष काम केलं होतं, आजही आपण त्यांच्यासोबत काम करतोय आणि आपण साधारण वर्ष सोबत काम केलं. आपण एकामेकांकरता आपले काही विचार नवीन नाही आहेत, आपण सोबतच काम केलं, आपण सर्व आहोत. ठीक आहे, ज्या वेळेला 2021 साली माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला आणि त्या निर्णयासोबत ज्यावेळेला मी त्यांचा तिथे ज्यावेळेला निश्चय केला आणि त्यानंतर सरकार बदललं, सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस जी काही परिस्थिती माझ्यावरती ओढावली होती त्या निर्णयाच्या अगोदर ते 6-8 महिने जे काही मी घालवले होते आपण सर्व त्याचे साक्षीदार आहात, मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. पण त्या सगळ्या घटनाक्रमामध्ये आपण सर्व बाहेर पडलो आणि त्यानंतर जे काही आपल्यामध्ये हेवेदावे होते ते वैचारिक होते, काही वैयक्तिक कोणाचे हेवेदावे नव्हते. आणि म्हणून मला वाटतं आज आपला हा निर्णय आपण घेत असताना नक्कीच पुन्हा एकदा आपण खांद्याला खांदा लावून आपण एकत्र मिळून आपण काम करू. आणि माझी सगळ्यांनाच विनंती आहे, मला कल्पना आहे की कुठेतरी शेवटी राजकारणामध्ये विरोधी पक्षाच्या व्यक्तीसोबत काम करत असताना कटुता येते, कटुता नाही मी असं म्हणणार नाही, परंतु ही कटुता आता आपल्याला विसरून जायला हवंय. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मला वाटतं मी आणि संजय तर आम्ही आहोतच, परंतु ह्या अगोदर सन्माननीय रामदास भाई आणि माजी आमदार आपल्या भोसलेजी, आपले केशवराव भोसलेजी, मला वाटतं 90 सालामध्ये जो संघर्ष रामदास भाई आणि केशवराव भोसले साहेबांनी केला होता तरी सुद्धा दोघेही नेते मंडळी एकत्र आली होती आणि आपण आपापसामध्ये संघर्ष यांनी बाजूला ठेवून एकत्र काम केलं होतं. एक माझ्यासमोरचं एक उदाहरण म्हणून मी माझ्या आयुष्यात मी ठेवलेलं आहे. आणि मला वाटतं आता त्यांच्याच पावलावरती पावलं ठेवायचा आम्ही प्रयत्न करतोय. आज पुन्हा एकदा आम्ही, ठीक आहे, आमचे वादविवाद झाले की अनेक वादविवाद झाले की, परंतु सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून कुठल्याही मनामध्ये शंका न ठेवता, एकामेकांच्या मनामध्ये कुठल्याही ईर्ष्या न ठेवता आज आम्ही, मी आणि संजय आम्ही दोघेही मनाने एकत्र आलेलो आहोत. तसेच आपण सगळ्यांनी मनाने एकत्र अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण मनाने एकत्र या आणि अतिशय सोपं होईल. शेवटी बघा, आता मला कल्पना आहे की पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, या सगळ्या निवडणुका आहेत, त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि 100% ह्या सगळ्या निवडणुकामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम आम्ही 100% दोघेही मिळून करू. त्यामुळे कोणालाही याच्यामध्ये आम्ही डावलणार नाही किंवा बाजूला ठेवणार नाही. पण आपण सगळे आता जुनं नाही नवीन हा विषय न करता आता आपण सर्वांनी नव्याने सुरुवात करायची आहे. शेवटी आपल्या मतदारसंघाला पुन्हा एकदा आपण लक्षात घेतलं पाहिजे, सन्माननीय रामदासभाईंच्या नंतर आज पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघाला राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे, मंत्रिपद मिळालेलं आहे, हे आपण विसरून चालणार नाही. हा सन्मान तुमच्या सगळ्यांचा आहे. एकटा योगेश कदम आज मंत्री झालेला नाही, आज आपल्या खेड तालुक्यामधला प्रत्येक शिवसैनिक आज मंत्री झालेला आहे, हे आपण विसरून चालणार नाही. आपण आज तुम्ही सर्व मंत्री आहात, हे तुमचं मंत्रीपद आहे. कारण शेवटी मंत्री व्हायला आमदार व्हावं लागतं आणि आपण सर्वांनी दुसऱ्यांना मला निवडून दिलेलं आहे. आणि अशा वेळेस नक्कीच आपल्या सर्वांच्या जबाबदारी, आपला विकास आपण करू की आपल्या गावागावामध्ये आपल्याला विकास कामं करायचे, जी काही प्रलंबित कामं आहेत ते आपण पुढे घेऊन जायचे. आणि मला विश्वास आहे की होय, मागच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खेड तालुक्यामध्ये आस्था विभाग हा नक्कीच अव्वल होता, परंतु ह्यापुढे भविष्यामध्ये देखील जेवढ्या निवडणुका होतील त्या सगळ्या निवडणुकामध्ये आस्था विभागच अव्वल राहील, हा माझा ठाम विश्वास आहे, माझा ठाम विश्वास आहे. कारण ते मी पाहिलेलं, आपल्या सर्वांची एकजूट मी ह्या अगोदर पाहिलेली आहे. ठीक आहे, स्थानिक प्रत्येक गावामध्ये वेगवेगळं राजकारण असतं, त्याबद्दल काही मला म्हणायचं नाही. प्रत्येक गावामध्ये राजकारण असतं आणि प्रत्येक गावामध्ये आधी घर म्हटल्यानंतर भांड्याला भांडं लागतंच, त्याबद्दल कुठलीही शंका असायचं कारण नाही. परंतु आपण सर्वांनी मार्ग शोधून पुढे जायचंय. आणि पुन्हा एकदा माझी आपण सर्वांना एकच विनंती आहे की मगाशी मी जुन्या काळाची आठवण काढली, समजा रामदास भाई असतील, त्यांच्यासोबत शशीभाऊ असतील, सिकंदरभाई असतील, संजयजी आपण स्वतः असाल, अण्णा असतील, सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींना रामदास भाईंसोबत सुप्रिया असं आपण सगळी मंडळी, आपण सगळ्या मंडळींनी 90 सालामध्ये रामदास भाईंसोबत जे काम केलं ते आम्हाला अजूनही आठवत, रामदास भाई आजही बोलतात. किंवा काही काही IAS अधिकारी आता जे इथून प्रांत होऊन गेलेले आहेत, जे आता कलेक्टर आहेत, जे आता कमिशनर आहेत, पुढे आता आमचे नार्वेकर साहेब आता फूड अँड ड्रगमध्ये आता ते कमिशनर आहेत, आठवण करत असतात की रामदास भाई आमदार असताना खेड मतदारसंघामधल्या सगळ्या ग्रामपंचायती शिवसेनेच्या, सगळे नगरसेवक शिवसेनेचे, सगळे जिल्हा परिषद पंचायत सदस्य सगळे शिवसेनेचे.
दुसऱ्या पक्षाला कोणच नसायचा. मला वाटतं तसंच वातावरण पुन्हा एकदा आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आता तयार होईल. सगळे आपल्या जिल्हा परिषद सदस्य महायुतीचे आणि शिवसेनेचे, सगळे नगरसेवक शिवसेनेचे आणि सगळे आपले सरपंच शिवसेनेचे, ही ताकद आपली आज उभी राहते. म्हणून मला वाटतं ही फार मोठी ताकद आहे. आणि होय, ही वस्तुस्थिती आहे की आता आपल्या राज्यमंत्री पदाची जबाबदारी म्हटल्यानंतर राज्याकडून लक्ष द्यावं लागते, राज्याकडून नक्कीच लक्ष द्यावं लागते. शेवटी मंत्रिपदाची जबाबदारी आणि महत्वाची 5 खाती आहेत, त्याच्यामध्ये गृह खातं आहे जे एकदम आपल्याला ऍक्टिव्ह राहावं लागतं, सक्रिय राहावं लागतं. महसूल सारखं महत्वाचं खातं आहे, ग्रामविकास खातं आहे. ग्रामविकास म्हणजे आपल्या गावामधली 50,000ची पाखाडी बांधण्यापासून ते गावामध्ये 5 कोटीच्या गावापर्यंत सगळी कामं आज आपल्या अंडर तिथे होत आहेत. हे ग्रामविकास महत्वाचं खातं आपल्याकडे आहे. अशा वेळेस आपण नक्कीच माझे महाराष्ट्र दौरे तर होणारच आहेत, परंतु नक्कीच आपल्या मतदारसंघाकडे देखील माझं लक्ष असणार आहे. जसं रामदास बहिणी महाराष्ट्रामध्ये कुठेही असले तरी सुद्धा कधी रामदास बहिणी आपल्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं नाही. त्याच धर्तीवरती आहे संजयजी नक्कीच आहेत, त्यांची ताकद आता आपल्यासोबत असणार आहे, तर ते आपल्यासोबत संपर्कामध्ये असणारच आहेत. परंतु जसं आज मी इथे आपल्यासमोर आहे तसंच नक्कीच आम्ही दोघेही मिळून आम्ही नेहमी आपल्या कायम संपर्कामध्ये राहू. आणि मी महाराष्ट्रामध्ये कुठेही असलो तरी सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये लोकांना योगेश कदम आयुष्यात कधी वाऱ्यावर सोडणार नाही, तुमच्यामुळे योगेश कदम मी आयुष्यात कधी विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. आणि शेवटी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मंत्रिपद नंतर अगोदर आमदार व्हावं लागतं ना, आणि आमदार व्हायला तुम्ही सगळ्यांचे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हवे, तुमच्या सगळ्यांचे साथ मला हवी. म्हणून ती नक्कीच आपण मला साथ देत असताना आपली साथ मात्र मी कधी सोडणार नाही. हा शब्द आम्ही दोघे किंवा आम्ही दोघे म्हणजे आम्ही कधीच आपली साथ सोडणार नाही, हा शब्द आपला सर्वांना आहे. नक्कीच आज विश्वासजी आपलं मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो, स्वागत करतो, आपल्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत करतो आणि आपण पुन्हा एकदा हातात हात घालून काम करू. माझी सगळ्यांना विनंती, आपले हुमरी गावचे सगळे ग्रामस्थ कोण आले असतील त्या सगळ्या कदमांना माझी विनंती आहे की बाबा आता आपण कदम कदम, तर मी पण कदम, संजयजी पण कदम आणि विश्वाजी पण कदम, आता आपण कदमांनी एकत्र मिळून आपलं ते लक्ष घालू आणि त्या भागामध्ये आपण तिथे आपण चांगल्या पद्धतीने विकास करू कशी करता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहू. आपापसामध्ये आपला वाद आपण बाजूला ठेवूया आणि एकत्र मिळून आपण आपल्या गावचा विकास करून घेऊ अशी विनंती. फक्त मी नाही तर सन्माननीय रामनाथ भाईंचा देखील हाच निरोप आहे. सन्माननीय रामनाथ भाईंनी देखील हीच विनंती आपल्या सर्वांना केलेली आहे. आणि काही वादविवाद असतील तर आपण नक्कीच ते बसू, आपण एकत्र बसून मिटवू. काही कुठले वाद मिटत नाही असं कधीच होत नाही. आणि म्हणून आपल्याला विकासाच्या दृष्टीने पुढची पावलं ही उचलत असताना आज आपण हा होत असलेला पक्षप्रवेश नक्कीच आपल्या आस्थान गटाचं भविष्य अजून उज्ज्वल करणार, आपली जी प्रलंबित विकास कामे ते आपल्याला पूर्ण करायला अजून मदत होणार आहे. म्हणून आपण घेतलेल्या निर्णयासाठी मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, सगळ्यांचं स्वागत करतो. आणि शिवसेनेची ताकद, धनुष्यबाणाची ताकद आपण जी आपणच तयार केलेली आहे यापूर्वी, तीच ताकद आता पुन्हा आपण वाढवत आहे, यासाठी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय.
ती एक मार्गी पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या कामाला प्राधान्य देऊ असं आहे ना. दुपारीच आमची चर्चा झाली, त्याच्यामुळे त्या विकासाच्या दृष्टीनं आता आम्ही काय मागं राहू का हा पुढे राहू का, सगळ्यांचीच कामं करायचे.
पहिल्या त्यांची पण दुसऱ्या त्यांची आणि सगळ्यांनी आता एक राहून आपण त्या तालुक्यामध्ये चांगलं काय एक ठिकाणी मताधिक्य या ठिकाणी एक मार्गी रामदासभाईच्या नेतृत्वाखाली, योगेशच्या नेतृत्वाखाली ठेवलं तर ह्यांना पुढे त्या ठिकाणी जाऊन इतर जिल्ह्यामध्ये काम करता येईल, राज्यामध्ये त्या ठिकाणी काम करता येईल. आणि तुमचा वेळ अधिकचा तिकडे राज्यात जाऊ दे, बाकीचे इकडे तर आम्ही या ठिकाणी बघू. काही काही लोक थोडीशी इकडे तिकडे थोडं अडचण होते, त्या ठिकाणी थोडंसं आपल्याला लक्ष घालायचं पाहिजे. शासकीय कामामध्ये कधी कधी एखादा गावात तलाठी असेल खाता आपल्याकडे, कधी कधी आरेपणा करतो. पूर्वी एकामेकाच्या अंगावर असायचं, तुम्ही थोडीशी बाजू घ्यायची, थोडं आम्ही बाजू घ्यायचो, असं थोडं अंगा ढंगाचे असायचे. पण आता आपण सगळेच एक आहोत आणि त्याच्यामुळे ती काय तो का आता विषय राहिला नाही. आणि गावातलं गाव तंटामुक्त राहील. विकासाच्या दृष्टीनं आम्हाला सांगायचं की हे आम्हाला काम त्या ठिकाणी करायचं. पंचायत समितीचा शेषपण असेल, पंचायत समितीचा वित्त आयोग असेल, पण 100% पंचायत समिती आपली असणार आहे, जिल्हा परिषद आपली असणार आहे, विधानसभा या ठिकाणी आपली असणार आहे, सरकार आपलं असणार आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक गावातल्या विकासाच्या दृष्टीने जे जे काम असेल ते प्राधान्य त्या ठिकाणी करण्यासाठी आमचा सगळ्यांचा या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी लक्ष असेल. पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येने सगळेच पदाधिकारी आहेत. इकडे सगळे गावातले लोक संध्याकाळ झाले, कारण पक्षप्रवेश विश्वास कदममुळे तिसऱ्यांदा चौथ्यांदा आला. मला वाटतं तू आता येतोयस का ना, सारखा फसवतोस का काय? आणि म्हणून आता हात फसवला तरी चालेल, पण चंद्रकांत भाऊ आम्ही निर्णय घेतला होता, काय होईल ते होईल, आज कार्यक्रम करूनच टाकायचा आहे ना. आणि म्हणून आज त्या ठिकाणी या मोठ्या संख्येने तुम्ही त्या ठिकाणी आलात. आज ते भांड्याला भांडं लागतंय, काल काय झालं त्याच्यापेक्षा पुढे काय आपल्याला काय चांगलं करायचंय हा हेतू नजरेसमोर ठेवून आपण पुढच्या काळात त्या ठिकाणी काम करूया. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.